काल दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री एक ये वाजता येथील आरोपी रोहित नारकर याच्या सालीचे साक्षीदार आशिष बडेल यांच्यासोबत प्रेम संबंध सुरू होते आणि त्यांच्या त्याच्यावरून आशिष बडेल हा सदर मुलीसोबत लग्न करण्यासाठी टाळाटाळा करत होता यांच्या थोडा आपशनामा झालेला होता रोहित रुख, आरोपी रोहित नारकर आशिष बडेल यांचा मित्र जखमी अभिषेक उर्फ भांजा गुलाबी हा याला गोष्ट माहिती होती सदर त्यांच्यामध्ये अजून आपसनामा करण्यासाठी एक वाजता अभिषेक उर्फ गुला भांजा गुलाबी हा नमूद घटनास्थळी गेला असता तिथे आरोपी रोहित नारकर श्याम बाबू कुसरे राजकुमार बंडू लाचवार याच्यासोबत सोबत अभिषेकचे वादावाद झाले या वादावर कारणावरून आरोपींनी जखमी अभिषेक यास तलवार विटा आणि दगडाने मानेवर छातीवर डोक्यावर मारून गंभीर जखमी केले पळून गेले होते वरून पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यावरून रात्र ड्युटी अधिकारी सपोने सोमोहन सर हे पोलीस स्टाफ सह घटनास्थळी गेले जखमी यास वाचपौली पोलीस स्टेशनच्या पिट्रो मोबाईलने जखमी अभिषेक गुलाबी याला टाकून प्राथमिक पहिले समर्पण हॉस्पिटल नेले त्या ठिकाणी ने प्राथमिक उपचार झाल्यानंतर डॉक्टरांनी पुढील उपचाराकामी जखमीस मे हॉस्पिटल इथे भरती केले जखमीला त्या ठिकाणी लागलेच उपचार मिळाल्यामुळे त्याचा जीव वाचला रात्री मान्य डीसीपी सर लकडसगंज एसीपी सर लकडसगंज पाच पाचपावली यांच्या मार्गदर्शनाखाली दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी दोन शोध पथक तयार केले व आरोपींना तिघे आरोपींना लागलेस अटक केली जखमी अभिषेक गुलाबी याच्या आईच्या जुकूटून अपराध नंबर ब्याण्णव ऑब्लिक चोवीस कलम तीनशे सात चौतीस आरमॅक चार पंचवीस व कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलिस ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल व पुढील तपास सुरू आहे आरोपी जे तिन्ही आरोपी आहेत यांच्यावर नागपूर शहरच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये आठ दहा अकरा असे गंभीर स्वरूपाचे तीनशे सात तीनशे दोन आरमॅक चे गंभीर गुन्हे दाखल आहेत